परत या गावचे जमलेले सर्व तरुण, सर्व वयोवृद्ध, सर्व शेतकरी, सर्व जाती धर्माचे, सर्व पक्षाचे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टी सहित सर्व, खरोखर खरोखर एवढा आनंद होतोय की पार परळी मतदारसंघाच्या दादाहरी वडगावच्या त्या टोकापासून ते आष्टी मतदारसंघाच्या आंबोऱ्यापासून सर्व गावामध्ये एवढं उत्स्फूर्त असं स्वागत होतंय. त्या आंबोऱ्याला लग्नाला आलतो ना त्या दिवशी, लग्नात सुद्धा बघितलं की खरोखर तुम्ही एवढं प्रेम करताय की या प्रेमातून उतराय होण्यासाठी आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत जरी मी सेवा केली तरी कमी पडेल असं मला वाटतं. एवढे नेते एका बाजूला आहेत तर ही जनता एवढी माझ्यासोबत आहे, याचं कारण खरोखर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी मला दुसऱ्यांदा दिल्लीला जाण्यासाठी तिकीट दिलं आणि तुम्ही सर्वांनी त्यांचा सन्मान राखून स्वाभिमान वृत्तीने काम करता, त्याबद्दल तुम्हाला पहिल्यांदा नतमस्तक होतो. हे सरकार मागच्या आपल्या खासदार आपल्या शेतकऱ्यासाठी कुठं धार्जिन काम केलं असेल तर एखादी गोष्ट दाखवा. शेतीमालाच्या भावासाठी आता सूत्रसंचालन करताना सांगितलं, शेतीमालाच्या भावासाठी कुठं सभागृहात आपल्या खासदार महोदया बोलल्या नाही. हरभरा असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, कांदा असेल, कांद्याचं अनुदान दोन वेळेस मुख्यमंत्री डिक्लेअर करून आम्ही देतो 300 रुपयाने, 150 रुपयाने, पण हे लबाडाचं आमंत्रण जेवल्याशी काय करणार म्हणतो, तसं कधी काही दिलं नाही. दुधाचं सांगितलं 5 रुपयाने देतो, दोनदा सांगितलं, एकदा नाही दुधाचं, तर एकदाही काही दिलं नाही. म्हणजे आपल्या ज्या त्या भागात जे जे समस्या असतात त्या समस्यावर आपल्या लोकप्रतिनिधीनं सभागृहात आपलं तोंड उघडलं पाहिजे. माझ्या मतदारसंघातल्या या जनतेचे हे प्रश्न ज्याच्यासाठी काम केलं पाहिजे, पण त्यांनी काहीही केलं नाही. आता रेल्वे रेल्वे करते, आता आष्टीला तर काय किती फायदा माहित नाही, पण जिकडे यायची तिथं बीडला तरी एकदाची येईल असं वाटलं. आमच्या जन्मापासून चालू 261 किलोमीटरचा रेल्वेचा मार्ग आहे, 15 वर्षात 99 किलोमीटर झाली. उर्वरित रेल्वे करायसाठी आणखी 25 वर्ष लागल. एक पिढी 15 वर्षाची गेली, दुसरी पिढी आणखी 25 वर्ष. किती पिढी यांच्या घरी घालायच्या मला माहित नाही. त्याच्यामुळे यांना किती, यांच्या बाबतीत किती गोष्टी सांगितल्या पाहिजे. आपला खासदार फंड सुद्धा वापरला नाही, वापस गेला. तुम्हाला दिला का गावात काही? हा नाही, गावात कधी येत नाही, तुमच्या गावात फंड नाही, तरी बी काही माणसं येते तर मत द्यावं सांगते. त्यांना सांगा तुझ्या वेळेस बघू तो काही दिला असलंस तर, आता यावेळेस नको. आता यावेळेस बाबा तुझंच ऐकलंय, कुणाचं ऐकलं असेल 5 वर्षापूर्वी, कुणाचं ऐकलं 15 वर्षापासून, कुणाचं ऐकत असताल तेव्हा आता नानांचं ऐका.
गेल्या निवडून 5 वर्षांनी परत माघारी.
हा, परत पाच या सर्व गोष्टीला परत पुढे काय असेल ते असेल म्हणून आपण यावेळेस आम्हाला एकदा तुतारी वाजू दे आणि तुतारी वाजून आमचा माणूस एकदा दिल्लीला पाठवू दे, असं तुम्ही सर्वांनी चंग बांधलेला आहे. आपल्या तरुणांसाठी रोजगार निर्माण करणे हे सुद्धा खासदारासाठी काहीतरी काम असतं. खासदार महोदयांनी एखादा प्रोजेक्ट, पालकमंत्री, माजी पालकमंत्री आपल्या समोर असणारे उमेदवार, आता असणारे पालकमंत्री काय बोलायले काय नाही, मला तर किंवाची येईल ना माझ्या मित्राची, काय बोलायले, कोण सल्लागार आहे, पाय पडतो त्या सल्लागाराच्या अर्थ त्याला असं नको सल्ला देऊ बाबा, एवढा सल्ला कसा चांगला द्यायला कसं. आमच्या सरपंचांना जर पंचायत राजचा कणा म्हणजे केंद्र सरकारनं महाराष्ट्राचा मुख्यमंत्र्याला जेवढा अधिकार आहे तेवढा ग्रामपंचायतच्या सरपंचाला अधिकार आहे. स्वायत्त संस्था आहे, त्याच्यामुळे ग्रामपंचायतचा सरपंच हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या लेवलचा आहे. त्यांना म्हणलं जाते की तुम्हाला आमच्याकडे कामाला यायचं नाही, अरे तुम्हाला मत मागे यायचं नाही का जनतेच्या दरबारात? हा सरपंच आता हे सरपंचाचं तरी काय करा, पण सरपंच बी जनता कशी बी जनता भेणार आहे का मला सांगा? भेणार असतात तुम्ही एवढा आला असतात का? माझ्यासारख्या एवढ्या फाटक्या माणसाबरोबर तुम्ही सर्वजण एवढे संख्येला उभारताय, एवढं प्रेम करताय, वाजत गाजत. मला वाटलं माझी दुसरी वरतच आहे. म्हणजे सगळे पुन्हा कुणी मला कासाला धरता येते, म्हणलं मी गाडी हात नेली बाबा, धरता येईल काय, सोडा सगळे मी धरतो. कसं कुणाला आकडायचं कधी कुणाला सोडायचं सगळं मला मी थोडं थोडं पाठ आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही. त्यांनी काय टीका करावी त्यांची त्यांना माहिती. आता माझ्या फॉर्म भरायच्या सभेमध्ये माझं सर्टिफिकेटच दाखवलं त्यांना कोण बी. आता आदरणीय मनोजदादा पाटील जरांगे यांच्या आंदोलनामुळे यांच्या उपोषणाचा भाग म्हणून माझ्यासारख्या तरुणाला किंवा महाराष्ट्रातल्या 1-1.5 करोड लोकांना जर प्रमाणपत्र मिळालं तर तुमच्या पोटात दुखतंय का? एवढ्या दिवस आमचे मिळायचे प्रमाणपत्र रोखले त्याचं काय? मग एवढ्या वेळेस आता हे पण कुणी शासनाला श्रेय घ्यायची गरज नाही. 25 वर्षापूर्वी, 30 वर्षापूर्वी ओबीसीचा मंडळ आयोगाच्या जिथे लागू झालं तेव्हापासून हे प्रमाणपत्र मिळायला पाहिजे होते. त्याच वेळेस झाले असते तर आमच्या लेकरांनी त्याच वेळेस शिक्षणामध्ये सवलत मिळाली असती, तेव्हापासून मिळाले नाही. ते शासनानं अडवलेलं आता मिळाले. तुम्ही त्याच्यात का दुखतंय? कशाला काय करावं काय कळत नाही, कशाला बोलावं कळत नाही. म्हणले एका पत्रकारानं पेपरनं छापलं बाबा माझ्यावर राम तुमच्या दोस्तांना 26 कोटीची प्रॉपर्टी म्हणजे गरीब शेतकरी पुत्र. आता माझ्यापेक्षा 48 कोटीची आली, तिचं काही छापा ना, हा त्यांचं काय छापा, काय कराय पत्रकार नाही माझ्या. ठीक आहे बिचारी काय काय असं नाही, एकदा भेटून बघू, नाही तर लिहा काय लिहायचं किती वाचते लोक.
त्याला विसरूच आहे. हे सर्व जर करत असताना एवढे सर्व चांगल्या दृष्टीने काम करतात, तुम्ही सर्व जर प्रेम करतात, आष्टीकरांना माझी एकच विनंती आहे की तुम्ही एवढ्या प्रेमानं माझ्यासोबत आहात, एवढ्या प्रेमानं तुम्ही माझ्यावर प्रेम करताय. मी ज्यावेळेस लोकसभेचा सदस्य म्हणून दिल्लीला जाईल त्यावेळेस Beed जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये एक तरी इंडस्ट्री उभी करेल, जे जे करून आमच्या तरुणांच्या हाताला काम मिळेल असं काम मी करेल. एवढाच नाही तर आपला जो रेल्वेचा प्रश्न म्हणला ते मी 2 वर्षात रेल्वे पूर्ण करून दाखवल. त्याच्यासाठी मिटिंग घ्यावं लागते, अधिकाऱ्यांना बोलावं लागते, पैसा आणावा लागते. आणि आपल्या Beed जिल्ह्यामध्ये खास बाब म्हणून निधी आणून आपलं मागासलेपण घालवायसाठी प्रामाणिक प्रयत्न करेल. आणि Beed जिल्ह्याला दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी प्रामाणिकतेने प्रयत्न करेल. त्याच्यासाठी काय काय करावं लागतं ते करेल. त्याला तेवढी अक्कल पाहिजे, डोकं पाहिजे. सभागृहात मी ज्यावेळेस जिल्हा परिषदेच्या सभागृहात राहिलो त्यावेळेस तुझा मी 3 वेगळ्या वेगळ्या सभा माझ्या गटातून निवडून आलो. तिन्ही गटामध्ये एवढा निधी मी नेला की एका आमदारांना सुद्धा निधी नेला नसेल एवढा निधी मी जिल्हा परिषद सदस्य असताना गटाने नेला. त्याचंच प्रतीक आहे की मला साखर कारखाना उभा करता आला. एवढ्या सगळ्या गोष्टी करत असताना मी तुम्हाला एकच सांगणार आहे की Beed जिल्हा हा मी Beed जिल्ह्याचा खासदार झाल्याच्या नंतर ज्या तुमच्या समस्या आहेत ती त्या संदर्भाने मांडेल. धनगर आरक्षण असेल, मुस्लिम आरक्षण असेल, संविधानासाठी बौद्ध समाजाची जी चळवळ चाललेली असेल ती असेल, आणि आता महाराष्ट्रात जी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून जी आपली मराठा समाजाची चळवळ आहे त्याच्यासाठी सभागृहात बोलल आणि ती जी भूमिका असेल त्या भूमिकेला माझा समर्थ पाठिंबा असेल असं तुम्हाला सर्वांना जाहीर सांगतो. याच्यासाठी लोक मला निवडून देणार आहेत आणि हे काम करण्यासाठी मला दिल्लीला जायचंय. उगाच कुणावर टीका टिप्पणी करण्यासाठी नाही, कुणाला तरी दाब देण्यासाठी नाही. कवर दाब देणार आहे. 3 अंकी आकडा राहिला नाही सरकारचा. हे आता 100 दिवस सुद्धा नाही, 100 भरलेली, 100 दिवसाच्या पुढे सरकार राहणार नाही, लिहून द्या. कुणी जरी म्हणलं ना तर म्हणा तुझा दाब 3 महिने 100 दिवस फक्त, 100 दिवसानंतर आम्हीच येतो, चिंता करू नका. आणि निकालात तर तुम्हीच आहे, निकालात काही बोलायची गरज नाही आपल्या लोकसभेच्या. कारण हे सुद्धा सरकार पण आम्ही लोकसभेचे निकाल राहिलोच मला भीती आहे, दुसऱ्या दिवशीच पडतं का काय काय माहिती सरकार काय सांगताय. त्याच्यामुळे यांच्यावर की कुणाला धार्जिन आहे ना, शेतकऱ्याला धार्जिन, तरुणाला धार्जिन ना, कुठल्या जाती धर्माला धार्जिन ना, कुठल्याच समाजाचं हे सरकार नाही. फक्त स्वतःसाठी स्थापन झालेले सरकार आहे. स्वतःला जे काही चोऱ्या केल्या कुणी ती वाचवायच्या तर कुणी काय केलं त्याच्यासाठी हे सरकार आहे. त्याच्यामुळे मी कधी कुणावर वैयक्तिक टीका टिप्पणी करत नाही. तुम्हाला सर्वांना सांगतो, तुमचं हे जे प्रेम आहे या प्रेमातून उतराई होण्यासाठी आयुष्यभर तुमची सेवा कराल. तुम्ही जेवढ्या संख्येनं माझ्यावर प्रेम करून इथं आशीर्वाद देणार आहे, तुम्हाला माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे. तुम्ही एवढे जर मत करणारच आहात तर तुम्हाला हात जोडून विनंती की आपले बाहेर जे मत आहेत त्याच्या सुद्धा.